लोकसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाले असून यावेळी एनडीए सरकारला जरी अधिक जागा मिळाल्या असल्या तरी भाजपाचं बहुमतात येऊन सत्ता स्थापन करायचं स्वप्न भंग झाल्याचं दिसून येत आहे. तसंच महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेश अशा दोन्ही राज्यात भाजपाला चांगलाच फटका बसलाय. एनडीए मधील इतर मित्र पक्षांसोबत आता भाजपाला सत्ता स्थापन करावी लागणार असल्याची चर्चा होऊ लागली आहे. याहून सर्वात मोठी गोष्ट म्हणजे देशातील 7 राज्य आणि 4 केंद्रशासित प्रदेशांमध्ये भाजपला एकही जागा मिळालेली नाही. गेल्या निवडणुकांमध्ये भाजपाला 303 जागांवर विजय मिळाला होता. हा आकडा यावेळी चांगलाच घसरून भाजपाला 240 जागांवरच समाधान मानावं लागलंय. इतकंच नव्हे तर तब्बल 7 राज्यात भाजपाला मोठा फटका बसलाय. याविषयीच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी दीपाली बोडवे गाजावाजामध्ये तुमचं स्वागत करते. अबकी बार 400 पार हा भाजपाचा नारा फेल गेल्याचं निवडणुकांच्या निकालावरून स्पष्ट झालंय. उत्तर प्रदेशमध्ये भव्य राम मंदिर निर्माण करून आणि त्याचा प्रचारात पुरेपूर वापर करूनही भाजपाच्या हातून उत्तर प्रदेश निसटलाय. अशीच परिस्थिती काहीशी महाराष्ट्रातही पाहायला मिळाली. फोडाफोडीचं राजकारण आणि एकूणच प्रचारादरम्यान एकमेकांवर झालेली टीका यामुळे भाजपाला महाराष्ट्रातही हार पत्करावी लागली. महाराष्ट्रात सद्यस्थितीत काँग्रेस हा सर्वात मोठा पक्ष ठरलाय. या बरोबरीनेच पंजाब सारख्या राज्यातही भाजपाला मोठा धक्का बसलाय. गेल्या निवडणुकीत भाजपाचे 2 खासदार होते, पण यंदा मात्र त्यांना एकही जागा मिळालेली नाही. पंजाबमध्ये भाजपने शिरोमणी अकाली दलशी युती केली असती तर कदाचित तिथे त्यांना फायदा झाला असता, असं काही राजकीय विश्लेषकांनी मत मांडलंय. मणिपूरमध्येही यावेळी लोकसभेच्या 2 जागा काँग्रेसने काबीज केल्या असून भाजपाला खातेही उघडता आलेले नाही. सिक्कीममधील एक जागाही तिथल्या सिक्कीम क्रांतिकारी मोर्चा या पक्षाने जिंकली आहे. तामिळनाडूमध्येही जोरदार प्रचार करूनही यंदा भाजपाच्या पदरी निराशाच पडली आहे. या राज्यातील तब्बल 39 जागांपैकी एकही जागा भाजपाला आपल्या पारड्यात पाडून घेता आलेलं नाही. शिवाय मेघालय, मिझोराम, नागालँडमध्येही अशीच परिस्थिती पाहायला मिळते. या राज्यांबरोबरच 2 केंद्रशासित प्रदेशातही भाजपाला जोरदार फटका बसलाय. चंदीगडची जागा भाजपाला गमवावी लागली असून चंदीगड मतदारसंघातून भाजपचे उमेदवार संजय टंडन यांचा 2504 मतांनी पराभव झालाय. गेल्या निवडणुकीत भाजपाच्या नेत्या किरण खेर या मतदारसंघातून निवडून आल्या होत्या. याबरोबरच पॉंडिचेरी, लडाख आणि लक्षद्वीपमध्येही भाजपाला खाते उघडता आलेले नसल्याने पक्षाचं प्रचंड नुकसान झाले. एकूणच यावेळी एनडीएला बहुमत जरी मिळालं असलं तरी देशातील बऱ्याच राज्यात भाजपावर नामुष्कीची वेळ आली. तसेच सत्ता स्थापन करण्यासाठी त्यांना काही पावलं मागे जावं लागणार आहे हे देखील स्पष्ट आहे. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.